साळी सडायास काढी, पुढे जाऊनी उखळ झाडी। कांडिता कांडिता शीण आला पंढरीनाथा। सर्व अंगी घाम आला, तेणे पितांबर भिजला। पायी पैंजण हाती कडी, कोंडा पाखडुनी काढी। हाता आला असे फोड, जनी म्हणे मुसळ सोड। बघा, संत जनाबाईंच्या कामासाठी संत जनाबाईचं जे साळी सडायचं काम आहे, जे साळी कुटायचं काम आहे, ते स्वतः भगवान पंढरीनाथ करू लागत आहेत. जेव्हा संत जनाबाईंनी साळी सडायला काढल्या तेव्हा देव स्वतः पुढे जाऊन उखळ धरताहेत आणि कांडत आहेत त्या साळी. तेव्हा पंढरीनाथांना शीण आला, थकवा आला, सर्व अंग घामाने ओले झाले, त्यांचा पितांबरसुद्धा पूर्णपणे भिजला घामाने. पायी पैंजण होते त्यांच्या आणि हातात कडा होत्या आणि ते काय करत होते, कोंडा पाखडून काढत होते. संत जनाबाई त्यांना कांडून देत होत्या साळी आणि भगवान स्वतः कोंडासुद्धा पाखडून काढत होते. ते कोंडा पाखडताना किंवा साळी कांडता कांडता त्यांच्या हाताला फोड आला आणि संत जनाबाई त्यांना स्वतः म्हणत आहेत की देवा मुसळ सोडा, आता तुमच्या हाताला फोड आलेला आहे.